एक इतिहास आहे या अर्नाळ्याला आणि या वसईला देखील. आमच्या पण ते गाणं वाजत होतं त्यावेळी तुझी चिमणी उडाली पोपट पिसाटला. मग ही आपल्या देवतांची विटंबना आपणच करत नाही आहोत का? आपल्या सणांचं, आपल्या देवतांचं पावित्र्य राखायचं असेल तर आपल्याला आपल्या मिरवणुका पारंपरिक गाण्यावरच, गीतावरच न्याव्या लागतील. नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा अर्थातच प्रसाद मेहर. आपल्या लाडक्या बाप्पांचं परवा आगमन होत आहे. मित्रांनो, एक माझ्याकडे एक चौकसपणे बघण्याची थोडीशी कला आहे आणि जे काही अनुभवलं आणि काही प्रबोधन करावं असं वाटलं म्हणून तुमच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवतोय. मित्रांनो, मागच्या नारळी पौर्णिमेला मी एक पोस्ट केली होती रक्षाबंधनाच्या दिवशी की हल्ली ओवाळणी करताना पाटाच्या जागी सोफे आलेले आहेत. आणि ही पोस्ट मी फेसबुकवर केल्यानंतर एका मित्राचा मला फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवरही मेसेज आला, अरे नारळी पौर्णिमेच्या दिवशी आमच्या कोळीवाड्यात केकही कापला गेला. मित्रांनो, ही नक्की संस्कृती कुठून आली? म्हणजे हे सगळं इथून बदलत गेलं. मित्रांनो, आज आपण मंदिरात एकेकाळी आपल्या मायभगिनी नऊवारी नेसून जायच्या किंवा पूजेला धोतर घातलं जायचं आणि डोक्यावर आपली वारकरी टोपी असायची. मग आपण आपली संस्कृती हरवत चाललेलो आहेत का? आम्ही अर्नाळा कोळीवाड्यात राहतो. आमचा अर्नाळा गाव पूर्ण कॉस्मोपॉलिटन आहे. अगदी छोटा भारत आमच्या अर्नाळ्यात नांदतो असं म्हणलं तरी चालेल. एक इतिहास आहे या अर्नाळ्याला आणि या वसईला देखील. आमच्या गावात ख्रिश्चन बांधवही आहेत, अगदी स्वातंत्र्या आधीचं चर्चही आहेत. म्हणजे आमचे ख्रिस्ती बांधव असतील ते आमच्या सणातही सामील होतात आणि म्हणजे एकमेकांच्या सहभागाशिवाय आमचे पूर्ण सण अपुरे आहेत. पण आता जेव्हा नाताळाचा सण असेल किंवा माऊली बसवली जाते, तुम्हाला बँड्राची माउंट मेरी माहितीच असेल, तर त्या प्रकारे आमच्या प्रत्येक कोळीवाड्यामध्ये मग वसईचं किल्ला बंदर असेल, पाचू बंदर असेल किंवा अर्नाळ्यातला कोळीवाडा असेल, इथे माऊलीचा सण साजरा केला जातो आणि खास करून तो समुद्रावर त्या माऊली प्रतिष्ठापित केली जाते. आणि सगळ्या मग आमचे कोळी बांधव असतील, कोळी भगिनी असतील, आमचं फडकं असतं ज्या खास करून कोळी महिला आपल्या खांद्यावर किंवा डोक्यावर घेतात. आणि जेव्हा ही माऊली चर्चमधून समुद्राच्या दिशेने किंवा समुद्रावरून चर्चच्या दिशेने जातात तेव्हा अगदी पारंपरिक जी चर्चमध्ये गाणी गायली जातात त्या गाण्यावर अगदी पद्धतशीर, अगदी पुरुष पण असतील महिला पण असतील, त्या भावनेने चालतात. पण मित्रांनो, आपण गणपतीचं आगमन करताना किंवा विसर्जन करताना म्हणजे एक 2-3 वर्षापूर्वी एक पोस्ट केली होती, गणपतीचं आगमन होतं आणि मी विरारच्या रस्त्याने येत होतो, गणपती बाप्पा विराजमान आहेत त्या ट्रॅक्टरवर त्या ठिकाणी त्या मंडळात जाण्यासाठी. पण ते गाणं वाजत होतं त्यावेळी तुझी चिमणी उडाली पोपट पिसाटला. मग ही आपल्या देवतांची विटंबना आपणच करत नाही आहोत का? आपल्याकडे लावणी आहे, आपल्याकडे लेझिम पथकं आहेत, आपल्याकडे पारंपरिक गाणे आहेत की ज्याच्यावर आपण एक ढोल ताशावर नाचू शकतो. मग हे बॉलिवूड कुठून आलं आपल्याकडे? मित्रांनो, मुस्लिम धर्म यांचं बघा, आता आपण मराठी किंवा आपल्या एक घरातल्या पत्रिका असतील, त्या पत्रिकावर आपले गणपती बाप्पा असतात, लक्ष्मी माता असते. एक लग्न झाल्यानंतर ती पत्रिका रस्त्यावर पडलेली दिसते. पण आजपर्यंत मी ऑब्झर्वेशन केलेलं आहे, तुमचं ऑब्झर्वेशन काय सांगतं मला सांगा, की आजपर्यंत तुम्ही उर्दू पेपर कधी जमिनीवर पडलेला पाहिलाय का? म्हणजे भाषाप्रेम असेल, धर्मप्रेम त्यांच्याकडून शिकून घ्या. उद्या आपल्या धर्मामध्ये ज्या काही विटंबना होतात, मला वाटतं की आपणही त्याला बऱ्यापैकी जबाबदार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून मीही सनातनी माणूस, हिंदू धर्मीय आहे, पण मला ह्या निमित्तानं आपल्याच बांधवांना एक संदेश द्यावासा वाटतो. ह्या वेळच्या गणपती बाप्पांच्या मिरवणुका असतील किंवा अजून कुठल्या देवदेवतांच्या मिरवणुका असतील, लेझिम पथकावर आपल्या पारंपरिक आणि गुलाल उधळून जोरात साजरे करा, पण आपल्या देवतांचं विटंबन होईल असं काही अजिबात करू नका. मित्रांनो, एक तुमचा बांधव या नात्याने हा तुमच्यापर्यंत मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर हा व्हिडिओ कसा वाटला नाही मित्रांनो, आपल्या सणांचं, आपल्या देवतांचं पावित्र्य राखायचं असेल तर आपल्याला आपल्या मिरवणुका पारंपरिक गाण्यावरच, गीतावरच न्याव्या लागतील. धन्यवाद मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि गणपती बाप्पांना लागतं दुर्वा लागतो, तुळस लागते, शंकराला लागतो बेल लागतो. आणि आपल्या कोळीवाड्यातील आणि आपल्या आगरनागर संस्कृतीमध्ये गणपती बाप्पांच्या, गौराईच्या वेगवेगळ्या कथा आणि लोककथा आहेत, वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही घरामध्ये गौराईला माशांचाही नैवेद्य दिला जातो. मग हा का, हे जाणून घ्यायचं असेल तर आपलं Koliyache Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.